गौतम बुद्ध.
करता काय माझं विचार आहे का?
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. 2 मिनिटं, 2 मिनिटं. या दोन्ही उद्धारकर्ते आपले, इको कमी कर रे थोडं, इको कमी करणार, जे नॅचरल आवाज आला पाहिजे. हॅलो, हा. तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन्ही उद्धारकर्ते मार्गदर्शकांना या ठिकाणी त्रिवार वंदन करतो. या ठिकाणी आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व, तरुण तडफदार नेतृत्व,
पलीकडे जातो थोडं.
भीम टायगर सेना या क्रांतिकारी सामाजिक संघटनेचे मराठवाडा युवा अध्यक्ष राजे सम्राटदादा गायकवाड यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी विचारपीठावर उपस्थित भीम टायगर सेनेचे मराठवाडा अध्यक्ष आदरणीय विजयकुमारजी येंगडे साहेब, भीम टायगर सेनेचे जिल्हा प्रमुख सावकार लोखंडे, जिल्हा संपर्क प्रमुख राष्ट्रपाल दादा सावतकर, विद्यार्थी सेनेचे जिल्हा प्रमुख विशाल भालेराव, भीम टायगर सेनेचे लोहा तालुका अध्यक्ष अमोलदादा गायकवाड, भीम टायगर सेनेचे मराठवाडा माजी निरीक्षक तथा भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष महेंद्रदादा गायकवाड, तसेच भीम टायगर सेनेचे कायदेशीर सल्लागार आमचे संतोषदादा, दीपकदादा सोनटके, संतोषदादा गायकवाड ॲडव्होकेट, तसेच भीम टायगर सेनेचे नितीन मल्हारे, जीवन भाऊ अंधारे, तसेच हदगाव भीम टायगर विद्यार्थी सेनेचे तालुका प्रमुख संबोध वाढवे, सोशल मीडिया जिल्हा प्रमुख आदित्य येंगडे, विशाल भाऊ गायकवाड, पिराजी गायकवाड,
ॲडव्होकेट संतोष गायकवाड,
घेतले, दोघांचे घेतले.
राजू शिवभगत, राजू शिवभगत,
राजू शिवभगत,
फुलवरे,
धुरपत फुलवरे. उपस्थित सर्व भीम टायगर सेनेचे कार्यकर्ते, सम्राटदादा यांना चाहणारे सर्व कार्यकर्ते, सर्व बौद्ध उपासक उपासिका, सर्व राजकीय पक्ष संघटनेचे सर्व कार्यकर्ते, उपस्थित बौद्ध उपासिका, आपल्या सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
या ठिकाणी सम्राट दादा यांना शुभेच्छा देत असताना मला दोन ओळी आठवल्या. तुमच्या मनातील पूर्ण होत, तुमच्या मनातील पूर्ण होत सर्व आकांक्षा, हीच आम्हा सर्वांची इच्छा. सम्राट दादा, तुम्हाला वाढदिवसाच्या आम्हा सर्वांच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. थोडं एक खिशात काय पैसे आता सांगा सर. मुळात सम्राट दादाला वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत असताना थोडी पार्श्वभूमी सांगणं मला अत्यंत आवश्यक वाटतं. 14 ऑक्टोबर 2000 साली भीम टायगर सेनेचा जन्म झाला. आज भीम टायगर सेनेला जवळपास 24 वर्षे पूर्ण झालेली आहेत आणि म्हणून मी स्वतःला यासाठी भाग्यवान समजतो. आपल्या सर्वाला सध्याचं वातावरण मग राजकीय असेल, सामाजिक असेल, माझी भाषा थोडी कडक असतं, कृपया त्या शब्दावर जाऊ नका. शब्दाच्या मतितार्थ आपण समजून घ्यावा. माझ्या शब्दा पाठीमागची भावना आपण समजून घ्यावी. माझ्या शब्दा पाठीमागची पोटतिडक आपण समजून घ्यावं. आजच्या या गढूळ वातावरणात कार्यकर्त्याच्या बाबतीत बोलायचं जर झालं, जशी एखादी धंदा करणारी बाई जशी रोज झगडे बदलते, तसं त्या महाराष्ट्रात चित्र आहे. एखाद्या सरड्याने लाजावं इतके रोज कार्यकर्ते रंग बदलतात, कोण कोण्या पक्षाचं हेच कळायला मार्ग नाही. पण जशी एखादी बाई लग्न झाल्यानंतर जसं नवऱ्याच्या नावाने कुंकू लावतं आणि ठरवित याच्या सोबत आयुष्यावर संसार करेल, फारकतही घेणार नाही, कोणता झगडा ठेवणार नाही. एवढ्यासाठी सांगितलं, जसं भीम टायगर सेना स्थापन करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं समतेचं प्रतीक म्हणून आम्ही 14 ऑक्टोबर 2000 साली निळी लावली आणि त्याच दिवशी ठरविलं आयुष्यभर इमानीद्वारे समाजाचं काम करायचं, आंबेडकरी चळवळ पुढे न्यायची, आयुष्यात फारकती घ्यायची नाही, झगड्याचे ठेवायचा नाही. आणि मी यासाठी सांगितलं की माझा कार्यकर्ता सम्राट दादा असेल, विजयकुमारजी असतील, जवळपास त्यांना 20 वर्ष होत आहेत, खांद्यावर निळी शाल. कारण तुम्ही जेव्हा भारतीय संविधान वाचता, भारतीय संविधान भाग 3 फंडामेंटल राईट, मूलभूत हक्क आर्टिकल 14 जे समानतेचा पुरस्कार करतं, सांगतं कायद्यापुढे सर्व समान आहेत. हा निळा कलर सुद्धा समतेचं प्रतीक आहे. आणि म्हणून सम्राट दादांनी जवळपास 20 वर्षापासून कपाळी निळी आणि खांद्यावर निळा रुमाल घेऊन सांगितलं की आयुष्यभर समाजाची गद्दारी करणार नाही. ज्या समाजात जन्मलो त्या समाजाच्या हितासाठी, उत्थानासाठी, संरक्षणासाठी एका हातात शिवबांची नंगी तलवार आणि दुसऱ्या हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पेन घेऊन हिवाळा असेल, पावसाळा असेल, उन्हाळा असेल, कशाची पर्वा न करता स्वतःच शिर हातावर घेऊन समाजाचं संरक्षण करेल. ते आजपर्यंत सुद्धा ते करत आहेत. भीम टायगर सैन्य काही नाही, ही जगाच्या पाठीवर अशी संघटना आहे. दलित पॅन्थर स्थापन झाल्यानंतर 2 नंबरला भीम टायगर सेना आहे. 25 वर्षापूर्वी भीम दलित पॅन्थर नंतर कोणती संघटना आहे, सगळ्या नाव काढा तुम्ही, कोणत्याही संघटना काढा. आमच्या महेंद्रांनी सांगितलं, जसं पावसाळ्यात टेकोळे निघतात तशा संघटना निघतात. 2 वर्षे, 4 वर्षे, 10 वर्ष झालं की मग मात्र ते रंग दाखवितात. आज भीम टायगर सेनाची एक अशी संघटना आहे की 1 रुपया बॅलन्स नाही, कोण्याही कार्यकर्त्याचा 1 रुपयाचा इन्कम नाही, परंतु खऱ्या अर्थाने 25व्या वर्षी कोणत्याही साधन नसताना भीम टायगर सेना जर टिकून असेल तर सम्राट दादासारखे प्रामाणिक कार्यकर्ते संघटनेत राहतात. माझ्याकडे हे तर माझं भांडवल आहे की अशी मला कार्यकर्ते भेटले, इंगडे साहेब असतील, नितीन असेल, सर्व कार्यकर्ते असेल. आणि म्हणून सम्राट दादाला शुभेच्छा देण्यापूर्वी आपल्या सर्वांना माहित असेल नसेल, या ठिकाणी सम्राट दादाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मेसेज देणं अत्यंत महत्वाचं आहे. तुम्ही बसलात, माझ्या बहिणी माया, आपणही बसलात, आपल्याला माहित नसेल, वाढदिवस असतील, नामकरण असेल, बाबासाहेबांचं संविधान लागू होण्याच्या अगोदर एक संविधान होतं मनुस्मृती, आणि त्या मनुस्मृतीमध्ये सांगितलं होतं काय, ब्राह्मण मांगल्य क्षत्रियसे बलान्वितम, ब्राह्मण मांगल्य क्षत्रियसे बलान्वितम, वैश्यसे धन संयुक्त, शूद्रसे जुगस सप्तुन्न. बघा अर्थ काय सांगतो, नामकरण असेल, वाढदिवस असेल, करत असताना मनुस्मृतीनं त्या मनुस्मृतीमध्ये सांगितलं, पुढ्या 2 ओळी आता, एक जाती न द्वि जातीस तू वाचा दारुण्या चिकनू जीवाय प्राप्तण्या छंद जगन्य प्रभोईस. मायानो आणि बहिणीनो, त्यांनी सांगितलं या ठिकाणी वाढदिवस करायचा असेल, नाव ठेवायचं असेल तर नियम होता त्यावेळेस. बघा काय नियम सांगितला, ब्राह्मण मांगल्य, ब्राह्मणाचं नाव ठेवायचं असेल ते नाव मेंदूवर, बुद्धीवर, गुणवत्तेवर असलं पाहिजे.
क्षत्रियाचं नाव ठेवत असताना ताकदीवर विक्रम हे नाव असलं पाहिजे. वैश्याचं नाव ठेवत असताना वैश्य म्हणजे व्यापारी, त्याचं नाव पैशावर असलं पाहिजे, धनलक्ष्मी. आणि शूद्राचे नाव ठेवत असताना मनुस्मृतीमध्ये एक नियम होता, ते नाव टाकाऊ पदार्थावर, ज्याची लोक घृणा करतात, ज्या पदार्थापासून लोक दूर पळतात, घाण पदार्थावर ती नाव असली पाहिजे. तुम्हाला माहितच आहे आपले पूर्वीचे नाव कोंडवा, जो गव्हाचा कोंडा आपण बाहेर काढतो. आपलं नाव उकंडू, उकंडा, उकंडा माहित आहे आपल्या सर्वाला. आपले नाव कोंडवा, कोंडा, दगडू, दगडावर नाव. पण बाबासाहेबांचं संविधान आलं. बाबासाहेबांच्या संविधानाच्या आर्टिकल 19 नुसार अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. आम्ही काय नाव ठेवावं हा फक्त आमचा अधिकार आहे. म्हणून तर हा सम्राट दादा जन्माला आला. सम्राट दादाचं नाव ठेवताना कोणत्या मायचाला अडवाला का सम्राट? आणि मी जो आज वाढदिवसाला बोलतो मायांनो, त्याला एक कारण बाबासाहेबांचं संविधान कानून मनुस्मृतीने सांगितलं, एक जाती न द्विजाती तू वाचा दारुण्या शिकलू जीवाय प्राप्त छंद जगन्य प्रभो हीच अर्थ काहीच माहित नाही आपल्याला, घेणं घेणंही नाही, आयतं भेटते ना. काय म्हणते मनुस्मृती? तोही एक कायदा होता. बाबासाहेबांनी सांगितलं की मनुस्मृती एक दंड संहिता आहे. आणि याचा अर्थ काय? अर्थ असा आहे की इथे हा जो Dadasaheb Shelke माईक मध्ये बोलतोय ना, येंगडे साहेब जो माईक मध्ये बोललेत ना, त्या बाबतीत मनुस्मृतीनं सांगितलं इथे ब्राह्मण सोडून ओबीसी, तेली, माळी, कोळी, हटकर, धनगर, एसटी, एससी म्हणजे आपणही इतर कोणालाही बोलण्याचा अधिकार नाही. जर ब्राह्मण सोडून कोणी बोलण्याचा प्रयत्न केला, ओबीसी, एससी, एसटी, त्याची जीभ कल्ल्यासकट छाटा. कल्पना करा, आपली जीभ जर माझी कल्ल्यासकट छाटली तर काय वेदना होतील. तेव्हाच मला बाबासाहेबांच्या संविधानाचं महत्व कळेल. पण आज बाबासाहेबांच्या संविधानामुळे आम्ही वाढदिवस साजरा करतो, आम्ही नामकरण दिन ठेवतो, मोठमोठ्याने कार्यक्रम ठेवतो. पण मायांनो आणि बहिणीनो, सम्राट दादा यांच्या वाढदिवसानिमित्त मला संदेश द्यायचा मी हे यासाठी सांगितलं, आपल्यासाठी रात्रही नाही दिवसही वैर्याचा आहे. तुम्ही म्हणशाल कसं? कारण भाजप सरकारने बेसिक स्ट्रक्चरला हात लावायला सुरुवात केली. बेसिक स्ट्रक्चर म्हणजे एखादी बिल्डिंग जे विहार आहे त्याच्या खालचा जो पाया असतो, पाया, ज्या पायावर बिल्डिंग उभी असत, पाया जर संपला तर बिल्डिंग कोसळते की नाही? तारीख होती 20 सप्टेंबर 2023. नरेंद्र मोदी सरकारने नवीन संसद भवन बांधलं. त्या नवीन संसद भवनात नरेंद्र मोदींनी भारतीय संविधानाचं वाटप केलं. प्रत्येक खासदाराला भारतीय संविधान दिलं. मायनो आणि बहिणीनो, त्यात काय केलं माहित आहे? भारतीय संविधान वाटप करत असताना भारतीय संविधानाचा जो आत्मा आहे, ज्याला प्रेमल उद्देशिका म्हणतात, सरनामा म्हणतात, प्रास्ताविक म्हणतात, त्या सरनाम्यातील आम्ही भारतीय लोक आम्हाला या देशाला सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य बनविण्याचा, त्यातला धर्मनिरपेक्ष शब्द काढून टाकला. 24 एप्रिल 1973 ला केशवानंद भारती प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश सिक्री आणि त्याच्या 13 जजच्या खंडपीठाने सांगितलं की धर्मनिरपेक्षपणा हा बेसिक स्ट्रक्चरचा भाग आहे, म्हणजे संविधानाचा पाया आहे. मायन आणि बहिणीनं, धर्मनिरपेक्षपणा जर काढला मग राहते का हिंदू राष्ट्र? धर्मनिरपेक्षपणाचा अर्थ हा देश जसा हिंदूचा आहे तसा हा देश मुसलमानाचा सुद्धा आहे. धर्मनिरपेक्ष शब्दाचा अर्थ हा देश जसा हिंदूचा आहे तसाच हा देश मुसलमानाचा आहे, शिखाचा आहे, जैनचा आहे, पारसीचा आहे, ज्यूचा आहे, ईसाईचा आहे आणि बौद्धांचा आहे. आणि जर ते जर काढलं आणि हिंदू राष्ट्र झालं तर याचं उत्तर मी नाही, बाबासाहेबांनी दिलं. बाबासाहेबांचा ग्रंथ सोर्स मटेरियल डॉक्टर आंबेडकर खंड क्रमांक 1 पान नंबर 281 वर बाबासाहेब लिहितात, मान आणि बहिणीनो, या देशाला हिंदू जर राष्ट्र केलं तर काय होईल? बाबासाहेब त्यांच्या ग्रंथात सोर्स मटेरियल डॉक्टर आंबेडकर खंड क्रमांक 1 पान नंबर 241 वर म्हणतात, या देशाला हिंदू राष्ट्र केलं तर नंबर 1 या देशातील लोकशाही, या देशातील सार्वभौमपणा, या देशातलं इलेक्शन निवडणुका, या देशातलं मतदान, या देशातलं न्यायालय, या सगळ्याचा मर्डर होईल, मर्डर, हत्या, खून होईल, खून, हिंदू राष्ट्र जाईल. आणि म्हणून सम्राट दादा यांना शुभेच्छा देत असताना मी आपल्या सर्वांना एवढी विनंती करतो, त्या अगोदर मी तथागता चरणी प्रार्थना करतो की आमच्या सम्राट दादाला फक्त 100 वर्षाच्या वर एकही दिवस देऊ नको, कारण गोदडीत हागून मुतण्यात काही मजा नाही. मी तथागता चरणी प्रार्थना करतो की तथागता आमच्या सम्राट दादाच्या जीवनात उत्तम आरोग्य, त्याचं नाव चारी दिशा गाजो, त्याच्या जीवनात खूप पैसा आहे, तसे त्याला पैशाची लालसा नाही बरं, गैरसमज होईल पण म्हणावं लागते, त्याच्या जीवनात खूप पैसा आहे, त्याचं नाव भीम टायगर सेनेच्या माध्यमातून पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर सगळीकडे गाजो आणि त्याला उत्तम आरोग्य लाभो. आणि 100व्या वर्षी सुद्धा सम्राट दादा जे संविधानाच्या आडवे येतील त्याला आडवं करण्याचं काम करो, एवढं सांगतो आणि मी शेवटाकडे होतो. मायनो आणि बहिणीनो, मी असं सांगितलं की संविधान धोक्यात आहे, मी संदर्भ सांगितला आणि ते वाचवायचं असेल तर एक करा. या इलेक्शनच्या निमित्ताने आम्ही कोणत्याही पक्षाचे समर्थक नाही, आम्ही कोणत्याही पक्षाचे विरोधक नाही, आम्ही फक्त जे संविधानाच्या विरोधाचे पक्ष आहेत आम्ही त्याच्या विरोधात आहोत. आणि मग संविधानाला जे संपवण्याचं काम करताय त्या हरामी पक्षाला आपण सर्वांनी सम्राटदादा गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त वोटच्या माध्यमातून, मताच्या माध्यमातून संपविण्याचं काम करावं एवढे या ठिकाणी सांगतो. परत सम्राटदादा यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो, थांबतो. एकदा जोरदार नारा देऊया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आवाज कमी आला. जे फुले शाहू आंबेडकर त्यांच्या विचाराची अवलाद असेल त्यांनीच नारा द्यायचा. मनुवादी आला असेल त्याला हा नियम लागू नाही, त्याला माफ. भारतीय संविधानाचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, सम्राट दादा तुम आगे बढ़ो. धन्यवाद. जय भीम, जय संविधान.